नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ ASO 2012, Jogeshwari लेणी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहेत? एक मुंबई उपनगर, दोन कोल्हापूर, तीन अमरावती, चार औरंगाबाद. तर या PYQचं उत्तर होणार एक मुंबई उपनगर. पुढील PYQ ASO 2011, Matheran हे रिकामी जागा वस्तीचे उदाहरण आहे. एक रेषीय, दोन जुळी, तीन गोलाकार, चार डोंगरमाथा. तर या PYQचं उत्तर होणार चार डोंगरमाथा. पुढील PYQ ASO 2011, महाराष्ट्राच्या पठारी विभागामध्ये रिकामी जागा मृदा मोठ्या प्रमाणात विखुरलेली आढळते. एक काळी, दोन तांबडी, तीन गाळाची, चार जांभी. तर या PYQचं उत्तर होणार एक काळी. पुढील PYQ ASO 2011, रिकामी जागा या सरोवराची निर्मिती उल्कापातामधून झालेली आहे. एक चिल्का, दोन लोणार, तीन सांबार, चार पुलिकेत. तर या PYQचं उत्तर होणार दोन लोणार. पुढील PYQ ASO 2011, महाराष्ट्रातील एकूण तालुक्यांची संख्या रिकामी जागा आहे. एक 350, दोन 355, तीन 351, चार 357. तर या PYQचं उत्तर होणार दोन 355. PYQ STI 2016, वनस्पतींच्या शेंगाधारी खोडीतील मुळांच्या गाठीमध्ये रंगद्रव्य असतात, ज्यामुळे नत्राचे स्थिरीकरण होते. त्या रंगद्रव्यास काय म्हणावे? एक अँथोसायनिन, दोन क्लोरोफिल, तीन लेगहिमोग्लोबिन, चार हिमोग्लोबिन. तर या PYQचं उत्तर होणार तीन लेगहिमोग्लोबिन. पुढील PYQ STI 2015, खालीलपैकी कोणता ग्रुप ड्युअल प्लांट म्हणून ओळखला जातो? एक शैवाळ, दोन लायकेन्स, तीन अँजिओस्पर्म्स, चार कवक. तर या PYQचं उत्तर होणार दोन लायकेन्स. पुढील PYQ STI 2015, रिकामी जागा ही वनस्पती बहुतांशी हिरवळीचे खत म्हणून वापरली जाते आणि तिची तृणधान्याच्या पिकांबरोबर फेरपालट म्हणून लागवड करतात. एक सेसबानिया कॅनबिना द्रेचा, दोन ट्रायडेक्स प्रोन्कुबन्स, तीन हिबिस्कस रोझोसायनेसिस, चार सिनिड्रिला नोडोफ्लोरा. तर या PYQचं उत्तर होणार एक सेसबानिया कॅनिबिना द्रेचा. पुढील PYQ ASO 2013, Drosera वनस्पती ही वनस्पतीच्या कुठल्या वर्गामध्ये आहे? एक स्वयंपोषित वनस्पती, दोन परजीवी वनस्पती, तीन कीटकभक्षक वनस्पती, चार यापैकी नाही. तर या PYQचं उत्तर होणार तीन कीटकभक्षक वनस्पती.
पुढील PYQ STI 2012, पाण्यात वाढणाऱ्या परंतु अपुष्प असणाऱ्या शैवाल या वनस्पतीचे नाव काय? एक म्युकर, दोन पेनिसिलियम, तीन स्पायरोगायरा, चार सूर्यफूल. तर या PYQचं उत्तर होणार तीन स्पायरोगायरा. PYQ ASO 2012, नवव्या पंचवार्षिक योजनेमध्ये कोणत्या उद्दिष्टाला अग्रक्रम देण्यात आला होता? एक समाजवादी समाजरचना, दोन आत्मनिर्भरता, तीन समताधिष्ठित न्यायासह विकास, चार प्रादेशिक समतोल. तर या PYQचं उत्तर होणार तीन समताधिष्ठित न्यायासह विकास. पुढील PYQ ASO 2012, कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळात विकास प्रकल्पाची साधनसामग्री संरक्षण क्षेत्राकडे वळविणे भाग पडले? एक पहिली पंचवार्षिक योजना, दोन दुसरी पंचवार्षिक योजना, तीन तिसरी पंचवार्षिक योजना, चार पाचवी पंचवार्षिक योजना. तर या PYQचं उत्तर होणार तीन तिसरी पंचवार्षिक योजना. पुढील PYQ ASO 2011, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेची अंमलबजावणी रिकामी जागा या काळात करण्यात आली. एक 1950 ते 1955, दोन 1956 ते 1961, तीन 1952 ते 1957, चार 1961 ते 1966. तर या PYQचं उत्तर होणार दोन 1956 ते 1961. पुढील PYQ ASO 2011, चौथी पंचवार्षिक योजना कोणत्या साली सुरू झाली? एक 1974, दोन 1966, तीन 1969, चार 1970. तर या PYQचं उत्तर होणार तीन 1969. पुढील PYQ ASO 2011, राज्य नियोजन आयोगाचा अध्यक्ष कोण असतो? एक राज्यपाल, दोन मुख्यमंत्री, तीन अर्थमंत्री, चार योजना मंत्री. तर या PYQचं उत्तर होणार दोन मुख्यमंत्री. PYQ ASO 2012, सध्या भारतीय संघराज्यात किती घटक राज्ये व केंद्रशासित प्रदेश आहेत? एक 28 व 7, दोन 26 व 9, तीन 27 व 8, चार 29 व 6. तर या PYQचं उत्तर होणार एक 28 व 7. पुढील PYQ PSI 2012, भारतातील कोणत्या घटक राज्याचे क्षेत्र सर्वात लहान आहे? एक हरियाणा, दोन त्रिपुरा, तीन सिक्कीम, चार गोवा. तर या PYQचं उत्तर होणार चार गोवा. पुढील PYQ ASO 2011, रिकामी जागा हे भारताचे 25वे राज्य बनले. एक गोवा, दोन मिझोराम, तीन सिक्कीम, चार झारखंड. तर या PYQचं उत्तर होणार एक गोवा.
पुढील PYQ SO 2012, संसदेने नागरिकत्वाचा कायदा केव्हा संमत केला? 1 1950, 2 1952, 3 1955, 4 1958. तर या PYQचं उत्तर होणार 3 1955. पुढील PYQ STI 2012, भारतीय नागरिकत्व कायदा केव्हा बनविण्यात आला? 1 1956, 2 1955, 3 1935, 4 1951. तर या PYQचं उत्तर होणार 2 1955. PYQ PSI 2012, बंगालची फाळणी कोणत्या गव्हर्नर जनरलने केली? 1 लॉर्ड रिपन, 2 लॉर्ड डफरीन, 3 लॉर्ड डलहौसी, 4 लॉर्ड कर्झन. तर या PYQचं उत्तर होणार 4 लॉर्ड कर्झन. पुढील PYQ PSI 2012, भारताचे गव्हर्नर जनरल केव्हापासून व्हाईसरॉय म्हणून ओळखले जाऊ लागले? 1 इसवी सन 1855, 2 इसवी सन 1856, 3 इसवी सन 1857, 4 इसवी सन 1858. तर या PYQचं उत्तर होणार 4 इसवी सन 1858. पुढील PYQ STI 2012, तैनात फौजीची पद्धत कोणी सुरू केली? 1 लॉर्ड डलहौसी, 2 लॉर्ड क्लाईव्ह, 3 लॉर्ड वेलस्ली, 4 लॉर्ड हेस्टिंग्ज. तर या PYQचं उत्तर होणार 3 लॉर्ड वेलस्ली. पुढील PYQ SO 2011, इसवी सन 1848 ते 1856 या काळात अनेक संस्थाने कोणी खालसा केली? 1 लॉर्ड रिपन, 2 लॉर्ड विल्यम बेंटिक, 3 लॉर्ड कॉर्नवॉलिस, 4 लॉर्ड डलहौसी. तर या PYQचं उत्तर होणार 4 लॉर्ड डलहौसी. पुढील PYQ PSI 2011, British सरकार भारताला टप्प्याटप्प्याने स्वशासनाचे अधिकार आणि जबाबदार राज्यपद्धती देईल असे 1917 साली रिकामी जागा यांनी घोषित केले. 1 मोर्ले, 2 मिंटो, 3 मॉन्टेग्यू, 4 चेम्सफोर्ड. तर या PYQचं उत्तर होणार 3 मॉन्टेग्यू क्यू होणार. PYQ संयुक्त गट ब 2019, रिकामी जागा शारदा सदनातील पहिल्या विद्यार्थिनी होत्या. 1 पंडिता रमाबाई, 2 आनंदीबाई उर्फ बाया कर्वे, 3 ताराबाई शिंदे, 4 रमाबाई रानडे. तर या PYQचं उत्तर होणार 2 आनंदीबाई उर्फ बाया कर्वे. पुढील PYQ संयुक्त गट ब 2019, बालविवाह व लादलेले वैधव्य या विषयावर रिकामी जागा यांनी लेख लिहिले. 1 बैरामजी मलबारी, 2 बाळशास्त्री जांभेकर, 3 पंडिता रमाबाई, 4 रमाबाई रानडे. तर या PYQचं उत्तर होणार 1 बैरामजी मलबारी.
पुढील PYQ SI 2017, Ratnakar Matkari यांनी हुंडाबळी विषयावर कोणते नाटक लिहिले? एक खोल खोल पाणी, दोन अश्वमेध, तीन माझं काय चुकलं, चार अग्निदिव्य. तर या PYQचं उत्तर होणार चार अग्निदिव्य. पुढील PYQ STI 2016, आर्य महिला समाज स्त्री सुधारणाकरिता यांनी स्थापना केली. एक ताराबाई शिंदे, दोन आनंदीबाई जोशी, तीन सावित्रीबाई फुले, चार पंडिता रमाबाई. तर या PYQचं उत्तर होणार चार पंडिता रमाबाई. पुढील PYQ STI 2015, Akhil Bharatiya महिला परिषदेच्या पहिल्या सभेच्या अध्यक्ष रिकामी जागा होत्या. एक विजयालक्ष्मी पंडित, दोन सांगलीच्या राणीसाहेब, तीन महाराणी चिमाबाई साहेब गायकवाड, चार विजयाराजे शिंदे. तर या PYQचं उत्तर होणार तीन महाराणी चिमाबाई साहेब गायकवाड. पुढील PYQ STI 2011, कोकणातील घाटांची रचना उत्तरेकडून दक्षिण दिशेकडे करा. एक थळ कुंभार्ली फोंडा आंबोली, दोन थळ फोंडा कुंभार्ली आंबोली, तीन कुंभार्ली थळ फोंडा आंबोली, चार आंबोली फोंडा कुंभार्ली थळ. तर या PYQचं उत्तर होणार एक थळ कुंभार्ली फोंडा आंबोली. पुढील PYQ PSI 2011, खालीलपैकी कोणती वस्ती महानगरपालिका नाही? एक नागपूर, दोन भिवंडी, तीन पुणे, चार बुलढाणा. तर या PYQचं उत्तर होणार चार बुलढाणा. पुढील PYQ combine B 2020, Tapi Purna खोऱ्यातील नद्यांचा खालीलपैकी कोणता क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे बरोबर आहे? एक गिरणा बोरी पांझरा बुराई गोमती, दोन गोमती बुराई पांझरा बोरी गिरणा, तीन गोमती बुराई गिरणा बोरी पांझरा, चार गोमती पांझरा गिरणा बुराई बोरी. तर या PYQचं उत्तर होणार दोन गोमती बुराई पांझरा बोरी गिरणा. पुढील PYQ संयुक्त गट ब 2019, महाराष्ट्र पठारावरील सर्वात मोठी नदी खोरे कोणती? एक तापी पूर्णा खोरे, दोन गोदावरी खोरे, तीन कृष्णा खोरे, चार भीमा खोरे. तर या PYQचं उत्तर होणार दोन गोदावरी खोरे. पुढील PYQ combine B prelims 2021, महाराष्ट्रातील कोकण प्रादेशिक विभागामधील मध्य कोकणमध्ये समाविष्ट होणाऱ्या खाड्या कोणत्या? एक देवगड आचरा आणि कर्ली खाडी, दोन राजापुरी बाणकोट आणि केळशी खाडी, तीन धरमतर कालवाल आणि तेरेखोल खाडी, चार डहाणू वसई आणि दतिवरे खाडी. तर या PYQचं उत्तर होणार दोन राजापुरी बाणकोट आणि केळशी खाडी. PYQ SI 2017, मावा किंवा तुडतुडे किडे हे कोणत्या ऑर्डरमध्ये गटामध्ये मोडतात? एक लेपिडोप्टेरा, दोन कोलिओप्टेरा, तीन डिप्टेरा, चार हेमिप्टेरा. तर या PYQचं उत्तर होणार चार हेमिप्टेरा.
पुढील PYQ SI 2017. अंडी घालणारे सस्तन प्राणी हे रिकामी जागा या प्राणीवर्गात मोडतात. एक प्रोटोथेरिया, दोन थेरिया, तीन युथेरिया, चार मेटाथेरिया. तर या PYQचं उत्तर होणार एक प्रोटोथेरिया. पुढील PYQ STI 2016. Gastropoda वर्गातील गोगलगायीचे कवच रिकामी जागा व्हॉल्व्हने बनलेले असते. एक दुहेरी डबल, दोन एकेरी सिंगल, तीन चौपदरी क्वाड्रपल, चार तिहेरी ट्रिपल. तर या PYQचं उत्तर होणार दोन एकेरी सिंगल. पुढील PYQ PSI 2016. मलेरियास कारणीभूत ठरणाऱ्या प्लाझ्मोडियमचा रिकामी जागा फायलममध्ये समावेश आहे. एक ऑर्थोपोडा, दोन ॲनिलिडा, तीन प्लॅटीहेल्मिन्थन्स, चार प्रोटोझुआ. तर या PYQचं उत्तर होणार चार प्रोटोझुआ. पुढील PYQ PSI 2016. सरड्यासारखे दिसणारे उभयचर सॅलामँडर रिकामी जागा गणात मोडतात. एक जिम्नोफिओना, दोन युरोडेला, तीन ॲन्युरा, चार अपोडा. तर या PYQचं उत्तर होणार दोन युरोडेला. PYQ ASO 2011. दुसऱ्या पंचवार्षिक योजनेची अंमलबजावणी पूर्णतः होऊ शकली नाही याचे कारण म्हणजे: एक अन्नधान्याची तीव्र टंचाई, दोन परकीय चलनाची तीव्र टंचाई, तीन युद्धावर झालेला प्रचंड खर्च, चार राजकीय संघर्ष. तर या PYQचं उत्तर होणार दोन परकीय चलनाची तीव्र टंचाई. पुढील PYQ ASO 2011. Damodar खोरे योजना ही रिकामी जागा पंचवार्षिक योजनेची निष्पत्ती आहे. एक पहिल्या, दोन दुसऱ्या, तीन तिसऱ्या, चार पाचव्या. तर या PYQचं उत्तर होणार एक पहिल्या. पुढील PYQ ASO 2011. भारताच्या आर्थिक नियोजनाचे खालीलपैकी कोणते उद्दिष्ट नाही? एक लोकसंख्या वाढ, दोन औद्योगिक वाढ, तीन स्वावलंबन, चार रोजगार निर्मिती. तर या PYQचं उत्तर होणार एक लोकसंख्या वाढ. पुढील PYQ STI 2011. दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचे मुख्य उद्दिष्ट काय होते? एक धरण बांधणे, दोन निर्यातीत वाढ करणे, तीन शेतीचा विकास करणे, चार औद्योगिकरण. तर या PYQचं उत्तर होणार चार औद्योगिकरण. पुढील PYQ STI 2011. रिकामी जागा रोजी राष्ट्रीय विकास समिती NDC कडून 10व्या पंचवार्षिक योजनेस मंजुरी देण्यात आली. एक 21 डिसेंबर 2002, दोन 31 डिसेंबर 2002, तीन 21 जानेवारी 2003, चार 31 जानेवारी 2003. तर या PYQचं उत्तर होणार एक 21 डिसेंबर 2002. PYQ Combine C Prelim 2021. उच्च न्यायालय कोणत्या कलमांतर्गत विशेष आदेश जारी करतात? एक कलम 220, दोन कलम 221, तीन कलम 213, चार कलम 226. तर या PYQचं उत्तर होणार चार कलम 226.
पुढील PYQ, संयुक्त गट क 2019. भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 32 अन्वये खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या आदेशाची तरतूद सुस्पष्टपणे केलेली नाही? एक, निषेधाज्ञा. दोन, प्रतिषेध. तीन, अधिकारपुच्छा. चार, उत्प्रेक्षण. तर या PYQचं उत्तर होणार एक, निषेधाज्ञा. पुढील PYQ, ASO 2011. रिकामी जागा हे भारताचे 25वे राज्य बनले. एक, गोवा. दोन, मिझोराम. तीन, सिक्कीम. चार, झारखंड. तर या PYQचं उत्तर होणार एक, गोवा. पुढील PYQ, ESI 2017. मूलभूत अधिकारातील खाजगीपणाचा अधिकार हा कोणत्या कलमामध्ये समाविष्ट करण्यात आला आहे? एक, जीवनाचा आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचा अधिकार. दोन, समानतेचा अधिकार. तीन, शोषणाविरुद्धचा अधिकार. चार, धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार. तर या PYQचं उत्तर होणार एक, जीवनाचा आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचा अधिकार. पुढील PYQ, PSI 2016. भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमात 6 ते 14 वयोगटातील सर्व मुलांसाठी मोफत व सक्तीच्या शिक्षणाची तरतूद केली आहे? एक, कलम 21C. दोन, कलम 21A. तीन, कलम 51A. चार, कलम 25C. तर या PYQचं उत्तर होणार दोन, कलम 21A. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.